सोनाबाई मडिवाळे एज्युकेशन सोसायटीच्या वतीनं गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार. चिकोडी तालुक्यातील नंदी येथील श्री सोनाबाई मडिवाळे एज्युकेशन सोसायटी नंदी यांच्या वतीनं एक घर एक पदवीधर योजनेअंतर्गत 2024-25मध्ये 10वी 12वी बोर्डाच्या परीक्षेमध्ये 80%पेक्षा जास्त मार्क्स मिळवून उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार व पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आला. वेगवेगळ्या विभागामध्ये पदवी मिळालेल्या विद्यार्थ्यांचा देखील सत्कार करण्यात आला. यावेळी नंदी येथे शिकून रत्नागिरी जिल्ह्यात शिक्षण क्षेत्रात प्राचार्य, मुख्याध्यापक सारख्या जबाबदाऱ्या सांभाळून नंदी गावचं नाव उज्ज्वल केल्याबद्दल नंदीचे श्री सुरेंद्र दिगंबरराव देसाई सरकार यांना ग्रामरत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती मातेचं पूजन करून करण्यात आली. मान्यवरांचं स्वागत सोनाबाई मडवाळे एज्युकेशन सोसायटीचे कार्याध्यक्ष रामचंद्र मडिवाळे यांनी केलं, तर प्रास्ताविक PC पायानावर सर यांनी केलं. यावेळी बोलताना प्रमुख पाहुणे सुरेंद्र देसाई म्हणाले की, मी ज्यावेळी येथे शिकत होतो त्यावेळी शिक्षणाला इतकं महत्त्व नव्हतं. अशा स्थितीमध्ये आप्पासाहेब मडिवाळे यांनी अभियांत्रिकी शिक्षण घेऊन अमेरिकेसारख्या देशामध्ये आपला ठसा उमटवला व आज गावामध्ये आपली स्वतःची जागा देऊन हायस्कूलची स्थापना केली. व आज गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार व्हावा म्हणून एक घर एक पदवीधर ही योजना राबवून गुणवंत विद्यार्थ्यांना सन्मान दिला. याबद्दल त्यांचं कौतुक करावं तितकं थोडं आहे. यावेळी नंदी तालुका पंचायत समिती सदस्य मलू हवालदार, ग्रामपंचायत उपाध्यक्ष प्रमोद पुजारी, विजयसिंह देसाई, ईश्वर राऊळ केदारी, माजी ग्रामपंचायत अध्यक्ष अण्णाप्पा राऊळ केदारी, संजय खिराई, प्रकाश बडके, प्रतापराव देसाई तसेच मडवाळे कुटुंबीय, हायस्कूलच्या मुख्याध्यापिका हुलवळे मॅडम तसेच कन्नड व मराठी शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक व विद्यार्थी, पालकसह ग्रामस्थ उपस्थित होते. विशाल क्रांती न्यूजसाठी संपतराव थोरात, नंदी.